नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आज आपण बनवणार आहोत आंब्याची बर्फी. तर आपण आता प्रत्येक वेळेस अगदी सॉफ्ट मऊ अशी बर्फी बनवतो, पण कधीतरी अगदी चिवी चिवी जर बनवली तर लहान मुलांनासुद्धा अगदी चॉकलेटसारखी खायला नक्कीच आवडणार. तर अशीच बर्फी आज आपण करणार आहोत. तर त्याच पद्धतीने करून तुम्ही सॉफ्टसुद्धा बनवू शकता, पण आज आपण चिवी चिवी अशी बर्फी बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी हापूस आंबे घेतलेले आहेत. हापूस आंब्याचा गर भरपूर असा दाटसर निघतो आणि चवीलासुद्धा खूप गोड आणि छान टेस्टी असतो. तर पहिल्यांदा आता मी आंब्याचा रस घेतलेला आहे एक वाटी आणि एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर आता आंब्याच्या रसाचे आपण व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला होता, तर तरी पण आता आंब्याच्या फोडी करून आपण त्यातला गर काढून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तर चार आंबे मी घेतलेत रसासाठी, पण त्यातलीच एक वाटी आपण आंब्याचा रस बाजूला काढून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मिल्क पावडर घ्यायची आणि त्यामध्ये एक वाटी आंब्याचा रस घालायचा. आता या रसामध्ये आपण दूध, पाणी, साखर काहीही घातलेलं नाही, फक्त आंब्याचा गर आहे. आता हा मिक्सरमध्ये आपण छान असा फिरवून घ्यायचा, म्हणजे स्मूथ असा फिरला की आंब्याची बर्फी आपली अगदी छान होते, मऊ सूत आणि त्यामध्ये रेषा राहत नाही, काही राहत नाही, अगदी मऊ असं आपला आंब्याचा रस तयार होतो. आता मिक्सरला फिरवल्यानंतर बघा दाटसर असा हा रस किंवा हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपण आता बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं आहे. तर आता शक्यतो तुम्ही नेरले पॅन वापरा, म्हणजे हा जो आंब्याचा रस आहे तो त्याला चिकटणार नाही किंवा करपण्याची पण शक्यता असते तर ती करपणार नाही. तर आता त्या कढईमध्ये एक चमचा आपण तूप टाकलं आहे साजूक आणि त्यामध्ये आता हे मिश्रण त्या टाकायचं आहे. आता मंद गॅसवरती आपण हे एकसारखं हलवायचं आहे, कारण हे करपण्याची सुद्धा किंवा थोडंसं लागण्याची सुद्धा शक्यता असते. तर मंद गॅसवरती एकसारखं आपण हलवत आता हे मिश्रण आपण दाटसर करून घ्यायचं आहे. तर आता हे पहिल्यांदा आपण आता दहा ते बारा मिनिट आपण हे हलवून घेऊयात. तर जसं जसं हे मिश्रण आपलं शिजलं जातं तसं तसं हे घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर बघा आता रंगसुद्धा त्याचा अगदी डार्क छान असा केशरी होतो आणि मिल्क पावडर घातल्यामुळे त्या त्याला अगदी छान खव्याचा फ्लेवर येतो. तुम्ही मिल्क पावडरऐवजी एक अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी तुम्ही खवासुद्धा त्यामध्ये टाकू शकता, पण खवासुद्धा अगोदर छान असा भाजून मऊसूत करून घ्या आणि मग त्यामध्ये मिक्स करा. आता मिल्क पावडर आपण वापरतोय त्यामुळे आपल्याला हे जे आहे ते जास्त वस्तू किंवा जास्त इन्ग्रेडियंट वेगवेगळे आणण्याची गरज नाही. मिल्क पावडर आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होते, त्यामुळे अगदी जास्त काही आणण्याची गरज नाही किंवा जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता असंच हलवत आपण हे जे मिश्रण आहे दाटसर करून घेऊयात.
तर दहा ते पंधरा मिनिट जवळपास आपल्याला हे घट्टसर होण्यासाठी आपल्याला वेळ लागेल. तर कमी जास्तही लागू शकतो, कारण गॅसची फ्लेम कमी जास्त किंवा कढई जाड पातळ अशी असते. तर आता जवळपास दहा ते बारा मिनिट आपण हा जो रस आहे किंवा हे मिश्रण आपण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकले अर्धी वाटी साखर. तर आता तुम्हाला जसं ही बर्फी गोड आवडत असेल तशी तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता साखर टाकल्यानंतर हे मिश्रण पुन्हा थोडंसं पातळ होतं आणि पातळ झाल्यानंतर पुन्हा हे हे घट्ट व्हायला सुरुवात होती, म्हणजेच हे जी साखर आहे त्याचा पाक व्हायला सुरुवात होते. तर आता हे सारखं आपलं हलवत राहायचं आहे आणि पुन्हा हे दाटसर होतं. तर आता हे थोडंसं आपण एक पाच ते सात मिनिट जर आपण हे मिश्रण आपण असंच परतलं साखर घातल्यानंतर, तर आता हा घट्टसर गोळा जो तयार होतो आणि तेच आपण जर हे आपण एका प्लेटमध्ये काढलं तर आपली ही जी बर्फी आहे अगदी मऊसूत सॉफ्ट अशी ही बर्फी तयार होते. पण आपण जे चिवी चिवी किंवा अशी चिवट चॉकलेटसारखी बर्फी करतोय म्हटल्यानंतर हे अजून जास्त वेळ थोड्या वेळ आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे मिश्रण किंवा हा जो साखरेचा पाक जो आहे तो जास्त कडक होतो आणि थोडीशी ही बर्फी जी आहे ती थोडीशी चिवट होते. तर आपण आता ही चिवट बनवतोय म्हटल्यानंतर थोडं जास्त वेळ आपण हे मिश्रण जे आहे ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर बघा आता एकसारखं आपण परतून घेतोय. तर जवळपास आता हेही ब जवळपास आता दहा ते बारा मिनिट आपण हे परतून घेणार आहोत. हे बघा अगदी आता हे दाटसर तुम्हाला लगेच जाणवत असेल की हे मिश्रण जे आहे असं चिवट झालेलं आहे. तर तुम्हाला सॉफ्ट बनवायचे असेल तर तुम्ही या अगोदरच थोडंसं दोन तीन मिनिट अगोदरच हे मिश्रण जे आहे तर ते तुम्ही एका प्लेटमध्ये तुम्ही काढून हे व्यवस्थित असं पसरवून घेऊ शकता. तर बघा आता हे चांगलं चिवट झालेलं आहे. आपण आता चेक करूयात, थोडंसं हे याच्यातलं मिश्रण काढून घेऊयात आणि थंड व्हायला ठेवून देऊयात. आता हे बघा ही थंड झाल्यानंतर अशा पद्धतीची ही गोळी तयार होते आणि अगदी चिकटसुद्धा होते आणि हातालाही चिकटत नाही. तर आता ह्या हे जे आहे मिश्रण आपलं बर्फीसाठी अगदी रेडी झालेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकताय. तर आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलदोडीची पावडर टाकू शकता किंवा आवडत नसेल अगदी आंब्याचं जर फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कुणी केशर टाकू शकता तुम्ही. आता हे मिश्रण आपलं सगळं तयार झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये आता एक चमचा साजूक तूप घाला, म्हणजेच आपलं ही जी बर्फी आहे त्याला छान अशी चकाकी पण येते आणि ही जास्त दिवस टिकण्याला मदत होते. तर आता बघा एकसारखं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे तूप त्यामध्ये आणि आता आपण हे जे मिश्रण आहे नंतर थंड करून घ्यायचं.
तर जास्तही थंड करायचं नाही, थोडंसं कोमटसर असतानाच आपण आता एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. तर आता हे सगळं आपण हे जे कढईला लागलेलं जे आहे ते व्यवस्थित असं काढून घेऊयात आणि आता हे थोडंसं थंड व्हायला ठेवूयात. तर आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका प्लेटला आपण तुपाचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे ही जी बर्फी आहे त्याला चिकटणार नाही. आणि आता हे जे मिश्रण आहे आपलं हे थोडंसं कोमटसर झालेलं आहे आणि आता हे आपण काढून घेऊयात. हाताला काही जास्त चटका बसत नाही कोमट असल्यामुळे. आता हे सगळं मिश्रण आपण ता प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि हातानेच व्यवस्थित असं आपण आता हे थापून घेऊयात. तर तुम्ही स्पॅच्युलेच्या साह्याने थापून व्यवस्थित पसरवून घेऊ शकता, चमच्याच्या साह्याने, उलटण्याच्या साह्याने. आता मी उलटण्याच्या साह्याने असं प्लेन करून घेतलं आहे आणि चौकोनी शेप दिलेला आहे याला, म्हणजे आपल्याला ही ज्या वड्या आहेत व्यवस्थित अशा पाडता येतील. तर वरून चांगलं प्लेन करून घेतलं आहे. हे पहा, अगदी प्लेन केल्यामुळे छान अशी चकाकी आलेली आहे. त्यामध्ये तूप पण टाकलं आहे आपण. आणि आता त्यामध्ये वर आपण वरून ड्रायफ्रूट्स आपल्याला कोणते आवडत असतील ते तुम्ही टाकू शकता आणि नसतील आवडत तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. अगदी बर्फीला अगदी आंब्याचाच फ्लेवर हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये काहीही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित असं ड्रायफ्रूट्स त्यामध्ये आपण दाबून घेऊयात, म्हणजे दिसायलासुद्धा छान दिसतात ह्या बर्फी आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर आता याची आपण मार्किंग करून घेऊयात. अजून थोडंसं कोमटसर आहे तोपर्यंत थंड व्हायच्या अगोदरच हे मार्किंग करून घेतलं की ही बर्फी जी आहे तर व्यवस्थित ही पडते. तर आता तुम्हाला लहान मोठ्या कशाही शेपमध्ये तुम्ही हे मार्किंग करू शकता. तर चाकूच्या साह्याने मी हे करून घेते. आणि हे जे आहे तर आता फ्रीजमध्येच ठेवावं असं काही नाही, तुम्ही वरसुद्धा चांगलं थंड होईपर्यंत हे ठेवू शकता. तर आता बघा, मी एक बर्फी त्यातली काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी चिवट अशी ही बर्फी तयार झाली. मुलांना जर दिली तर अगदी चॉकलेटसारखं मस्त ते खातील. मस्त अशी ही आपली बर्फी तयार झालेली आहे. त्याचा रंग बघा, टेक्स्चर बघा, अतिशय सुंदर अशी ही बर्फी. आपली दरवेळेस आपण सॉफ्ट करतो, मऊ करतो, पण आजची ही आगळी वेगळी बर्फी तुम्हाला कशी वाटली हे पण मला तुम्ही कमेंट करून पण सांगा. आणि मुलांच्या पसंतीची, मुलांच्या आवडीची आज आपण बर्फी बनवलेली आहे, त्यामुळे मुलांना नक्कीच आवडणार. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला अजून तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन आपले व्हिडिओ दररोज तुम्हाला अगदी वेळेवर पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये.